पुण्याच्या दत्तवाडीत भर दुपारी एकावर कोयत्याने वार करण्यात आले. आधीच्या वादातून हा हल्ला करण्यात आला. तरुणाने वार करत कोयता हवेत मिरवत परिसरात दहशत सुद्धा पसरवली आहे. दत्तवाडी पोलिसांनी गुन्हा नोंदवून आरोपींचा शोध सुरू केलाय. पुण्यातलं कोयता वार थांबणार कधी असा सवाल नागरिक उपस्थित करतायत. जालना जिल्ह्यात 9 महिन्यात वाळू उत्खननाच्या 185 घटना घडल्यात, तर विविध कारवाया करून एकूण 3 कोटी 67 लाख रुपयांचा दंड आकारण्यात आलाय. या कारवायांमध्ये जवळपास 190 वाहने जप्त करण्यात आली आहेत. तसेच सुमारे 38 वाळू माफियांवर प्रतिबंधात्मक कारवाई प्रशासनाकडून करण्यात आली आहे. नाशिकच्या अंबड लिंक रोड पवननगर भागात MD drugs विकणाऱ्या 2 संशयितांना अटक केली आहे. गुन्हे शाखेच्या पथकाने ही कारवाई केली आहे. संशयितांची अंगझडती घेतली असता 9 gram MD drugs powder, mobile आणि रोख रक्कम असा एकूण 1,77,000 रुपयांचा मुद्देमाल पोलिसांनी जप्त केला. जालना जिल्ह्यात 1.5 वर्षात 1 कोटी 20 लाख रुपयांचा गांजा पोलिसांनी जप्त केलाय. आतापर्यंत वेगवेगळ्या 13 ठिकाणी अंमली पदार्थ वाहतूक विक्री करणाऱ्यांविरोधात कारवाई झाली आहे. गेल्या वर्षी 34 जणांविरोधात तर चालू वर्षात 8 जणांविरोधात पोलिसांनी कारवाई केली. चाकण MIDC मध्ये कंपनीत कामावर निघालेल्या महिलेचं अपहरण करून बलात्कार करण्यात आल्याची घटना समोर आली आहे. 13 मेच्या रात्री 11च्या सुमारास ही धक्कादायक घटना घडली. या प्रकरणी नराधम प्रकाश भांगरेला 24 तासाच्या आत त्याच्या मुसक्या आवळण्यात आल्या. भंडाऱ्यात लाचखोर पोलीस हवालदाराला ACB कडून रंगेहात पकडण्यात आलाय. घरावर पुन्हा ताबा मिळवून देण्याच्या बदल्यात 20,000 रुपयांची मागणी त्याने तक्रारकर्त्यांकडे केली होती. इगतपुरीमध्ये सलग 2 दिवस लाचलुचपत प्रतिबंधक विभागाने छापे टाकत 3 अधिकारी आणि 5 लाचखोरांना अटक केली आहे. यात पालिकेचा लेखापाल, संगणक अभियंता आणि सफाई कामगार यांचा समावेश आहे. पुण्यातील कुख्यात गुंड गजा मारणेच्या साथीदाराला अटक करण्यात आली आहे. पुणे पोलिसांच्या गुन्हे शाखेने त्याला सांगलीतून अटक केली. त्याने गजा मारणेला पुण्यातून सांगलीला हलवताना त्याला पैसे आणि कपडे पुरवले होते.